बाबा, जेवण पाहिजे का जेवण?
बाबा,
बाबा,
जेवण केलं का तुम्ही?
जेवलंच पाहिजे माणसाने.
हा.
देऊ का?
जेवण करायचं ना?
जेवले का तुम्ही? जेवले का नाही? नाही जेवले का?
नाही जेवले?
हो, कपडे पण आणायचे होते.
देते. पण दवाखान्यात जायचं का तुम्हाला?
हां.
जायचं? काय होतंय तुम्हाला?
असेच.
हा, अशक्तपणा आहे?
अशक्तपणा.
ठीक आहे. अशक्तपणा आलाय का?
हां.
बाबांना जेवण देऊ आधी, मग दवाखान्यात जायचंय त्यांना.
घ्या बाबा.
घ्या बाबा,
बाबा जेवून घ्या. हे ब्लँकेट घ्या नंतर अंगावर.
त्यांना दवाखान्यात जायचंय म्हणतात.
हे जेवण कर.
खाऊ घाला तुम्ही त्यांना. दादा, खाऊ खाऊ घाला त्यांना.
ही चपाती बघा.
दोन घास खा. हा, खा खा बाबा.
खा खा खा.
बाबा, तुम्हाला घर नाहीये का? घर नाहीये?
नाही मग फोन फोन केलेला.
बाबांनी लगेच ज्यूस संपवलंय फळांचं. बाबा, आवडलं का? प्या. हा,
होत नाही.
कोणी नाही? तुम्हाला आश्रमात यायचं का राहायला एखाद्या?
हां.
बरं बरं. काय नाव आहे तुमचं?
हां हां, रमेश नाईक.
रमेश नाईक. आणि गाव कोणतं आहे?
कर्नाटक आहे.
कर्नाटकचे तुम्ही? कर्नाटकला कुठे?
उडुपी.
बरं, तुम्ही जेवून घ्या हा बाबा. तर आता पाहूया बाबांचं जेवण झालं का ते. आता आपण पोलिसांना बोलवण्यासाठी फोन करत आहोत.
जेवण जात नाही, उलटे होते.
जेवण जात नाही, तसंच ठेवलं की हो.
उलटे होते.
उलटी होतीये. तुम्हाला नातेवाईक आहेत का?
हां.
आहे. भाऊ आहे का बहीण आहे?
बहीण आहे.
बरं, फोन नंबर आहे का बहिणीचा? द्या ना मला फोन नंबर द्या, मी फोन करतो बहिणीला. द्या द्या बाबा. बाबा, बहिणीचा फोन नंबर सांगा.
9980
9980
158
158.
104.
आणि कुठे असते बहीण?
उडुपी.
ಹಾಂ,
उडपीला का?
कार्कळा.
ಕಾರ್ಕಳ.
कानडीत बोलतात त्या.
ಹಲೋ, ಇದ್ದಾರೆ. ನಾನು Pune ಮಹಾರಾಷ್ಟ್ರದಿಂದ ಮಾತಾಡ್ತಾ ಇರೋದು. ಇಲ್ಲಿ.
पण 112ला फोन केला होता. हे देवरोड पोलीस स्टेशनवरून आता पोलीस आलेले आहेत. तुम्ही म्हणतात की नाही, फक्त
Kinara ವೃದ್ಧಾಶ್ರಮ.
ಹಾಂ.
75च्या पुढेच आहे वय.
लागलं का हो?
लागलं नाही, काल इथे आलते स्टेशन सोडलं ना.
फक्त इथं हो का?
या आजोबा.
नाही नाही, बघा काय प्रॉब्लेम. चला.
चला.
थांबा, या. बसा हा.
झोपता इथं?
खरंच खूप thanks तुम्हाला.
हा चालेल,
बाबा बरे व्हा लवकर हा.
मॅडम, ते ब्लँकेट आणि ते घेऊन टाक.
थांबा, ब्लँकेट द्या त्यांना. हो, तर बाबांना आपण YCM हॉस्पिटलला घेऊन चाललेलो आहोत. तर आता आपण हे दोघं सोबत जातील, भारत दादा आणि गंगा तर सोबत जाणार आहेत. हे आपले थांबा.
बाबा.
आता आपण YCM hospital Pimpri इथे पोहोचलेलो आहोत. आता बरोबर 1:45 वाजलेले आहेत रात्रीचे. निराधार आजोबांना आज हॉस्पिटलाइज केलं. कामशेतला परत निघालेलो आहोत. तर आता आम्हाला 1 तास लागेल, म्हणजे आम्ही 2:45 वाजता बरोबर कामशेतला आता पोहोचू. पण एक फार मोठं समाधान घेऊन आम्ही इथून आता निघालेलो आहोत. चला.